रामकृष्ण हरी. निरूपणासाठी घेतलेला अभंग संत मुक्ताबाईंचा आहे. सुरुवातीला आपण संपूर्ण अभंग पाहूया.
अनंती अनंत श्रुतीचा इत्यर्थ ते रूप समर्थ पंढरिये. पुंडलिके गोविला मुलोनिया ठेला, न वैसे बहिला अद्यापि जो. नाना बागडियाचे कीर्तन साबळे, तेची तया आकडे प्रेमभरी. मुक्ताई अवघा झाला परमानंद, सुखाचा उद्गोद सुखरूप. आता या अभंगाचा आपण निरूपण पाहूया, भावार्थ पाहूया. संत मुक्ताबाई काय म्हणतायत, श्रुतींनी म्हणजे वेदांनी ज्या अनंत परमसत्तेचं वर्णन केलेलं आहे तेच परम सामर्थ्य पंढरपूरला विठ्ठल स्वरूपात पांडुरंगाच्या रूपामध्ये प्रकट झाले आहे. हे पांडुरंग तत्व विठ्ठल आपल्याकडे प्रकट कसे झाले, तर भक्तराज पुंडलिकांनी भक्ताला आपल्या भक्तीने ओढून आपल्या अंगणामध्ये आणलंय, आपल्यासमोर गोवून ठेवलेलं आहे. विठ भक्तराज पुंडलिकांनी आपल्यासाठी या विठ्ठलाला, या पांडुरंगाला या पंढरपूरच्या भूमीवरती बांधून ठेवलेलं आहे. त्याला उभं राहण्यासाठी वीट दिलेली आहे आणि त्याच्याकडून वरदान घेतलेलं आहे की युगे अठ्ठावीस असाच उभा राहशील. युगानुयुगे भक्तांच्या कल्याणासाठी पांडुरंगा विठ्ठला तू इथेच पंढरपूरला राहशील असं वरदान भक्तराज पुंडलिकांनी विठ्ठलाकडून घेतलेलं आहे. तेव्हापासून श्री विठ्ठल श्री पांडुरंग अजूनही त्या स्थानी उभे आहेत. आपल्याला भक्तीचं दान करीत, आपल्याला प्रेमाचं दान करीत, तेजाचं रूप दाखवीत आपल्याला त्यांच्या जवळ त्यांनी ठेवलेलं आहे. न वैसे बहिला अद्यापि जो, अजूनही पांडुरंग तिथेच उभे आहेत. नाना बागडियाचे कीर्तन साबळे, तेची तया आकडे प्रेम भरी. अनेक साधू संत आणि कीर्तनकारांनी आपापल्या प्रेममय कीर्तनाने आपल्या शब्दरूप अमोघवाणीनी विठ्ठलाची स्तुती केलेली आहे, पांडुरंगाची स्तुती केलेली आहे. आणि प्रत्येक संतांनी, प्रत्येक कीर्तनकारांनी, साधूंनी, संतांनी ज्या प्रेमाच्या ओढीने विठ्ठलाची, पांडुरंगाच्या दिव्य गुणांची आराधना केलेली आहे तेची तया आकडे प्रेम भरी. संत मुक्ताबाई अभंगाच्या शेवटी म्हणतायत, मुक्ताई अवघा झाला परमानंद, सुखाचा उद्बोध सुखरूप. संत मुक्ताबाई म्हणतायत की श्री विठ्ठलाच्या दर्शनाने, श्री पांडुरंगांच्या दर्शनाने पूर्ण आनंद, परमानंद मला प्राप्त झालेला आहे आणि त्या आनंदाने सुखरूपतेचा अनुभव प्रकट होतो आहे. सुखाचाही सुखरूप असं मला रूप पाहायला मिळत आहे, असं संत मुक्ताबाई म्हणतायत. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.